भोपळा लावलेला आहे, चवली लावलेले आहे. ते चवली आता ह्या आंब्यावर पाठवायचे आणि त्या वेली सगळीकडं पसरणार, ह्या वाड्यावर जाणार, ह्या वाड्यावर जाणार. मग तिथे भोपळे होतील, चवळ्याच्या शेंगा होतील. व्हिडिओ सगळी पान पातेरा सगळा जिकडं तिकडं होता पडलेला, तो सगळा आता आम्ही क्लीन केला, सगळा पेटवून बिटवून टाकला जमवून सगळा. आणि हे अंतरलेले आहेत ते गवत नाही <clears throat> उठण्यासाठी, गवत नाही उठत, बेणायला नाही होत जास्त. सीताफळ आहे, सीताफळ भरपूर आले.
भरले.
भरले हो. नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर Jayesh Salvi आपलं स्वागत असू दे त्याच्या चॅनलवर. हे आमचे मालवा पडलेला आहे, पातेरी टाकून भाजली. त्याच्यानंतर पाऊस पडला, कुदळली हा हो कुदळली. आणि आता पेरलेले आहेत. हे बघ, भेंडे उगवलेत, गवार उगवले, तूर उगवले, ही कारली आहेत. आणि
असा मोठा एका केलेला आहे.
हे मोठं केलेलं त्याच्यात खत खत आपण तिथे खड्ड्यात पातेलं जाळतो ना अगोदरचा, ती सगळी राखाडी माती बिती असतो ना, तो आणून मातीत ह्याच्यात ठेवलेला आणि त्याच्यावर ते लावलेलं, म्हणजे चांगला येतो वरती उगवतं चांगला आणि बाज पण चांगला येतो त्याला. भोपळा लावलेला आहे, चवली लावलेले आहे. ते चवली आता ह्या आंब्यावर पाठवायचे आणि त्या वेली सगळीकडं पसरणार, ह्या वाड्यावर जाणार, ह्या वाड्यावर जाणार. मग तिथे भोपळे होतील, चवळ्याच्या शेंगा होतील.
आणि धुरी केलं नाही ना?
धुरी केलेली आहे मच्छरसाठी, गुरांना मच्छर, गाईंना मच्छर चावतो ना, म्हणून ती धुरी केलेली आहे. आणि आमच्या फणस काढलेत का परवाच्या दिवशी.
आपले फणस आहेत.
आपले झाडावरचे ते परवाच्या दिवशी काढले, ते पिकतील तेव्हा घरी दाखवतो तुम्हाला आम्ही. घरी खायला या. पिकलेत नाही अजून. इकडं
ते काय नारळ आहेत?
नारळ हो, हे नारळ सगळे माळा सुकले झाडावर नको, सगळे सुकले केलेले. आणि ते धुरीसाठी सगळे ह्याच्या बियांच्या शेंगा वगैरे आणलेल्या आहेत पावसाळी धुरी करायला.
हे काय?
भाजी आहे ह्याची पालक भाजी आहे, चवले आहेत, भेंडे आहेत इथे पेरलेले, ते अजून काही रुजलेत नाही. ही अलवडी आहे, अलवडीची पाने आता होती, हे किडीने खाल्ले. हा सोनचाफा आहे. हे बघ लिंबू बघ इकडे जवळ ये. बघ, लिंबू भरलाय, भरपूर आलेत.
भरलाय.
हा सोनचाफा आहे आणि त्याला आम्ही खत टाकून सगळी भरणी केलेली आहे. व्हिडिओ सगळी पान पातेरा सगळा जिकडं तिकडं होता पडलेला तो सगळा आता आम्ही क्लीन केला, सगळा पेटवून बिटवून टाकला जमवून सगळा. आणि हे अंतरलेले आहेत ते गवत नाही <clears throat> उठण्यासाठी, गवत नाही उठत, बेनायला नाही होत जास्त. ह्या खड्ड्यातली माती आम्ही सगळी झाडांना टाकली, भरणी सगळी पोपली, ह्या सुपाऱ्यांना माडांना सगळ्याला भरणी टाकली, खत टाकला. त्या आंब्यांना खत टाकला, त्या दिवशी आंबे काढले हो. सगळ्या झाडांना आम्ही खत टाकला आणि माती पण टाकली.
खत कसला?
खत इथून निगडीच्या कृषी विद्यालयातनं खत विकत आणला आणि युरिया हे दोन खतं टाकले त्याला, आणि वरती माती घेतली, भरणी पण टाकली. ह्या झाडाला एकच झालाय फणस. आणि सगळी साड्या अंतरल्या की गवत नको उठायला म्हणून.
या इथं कसला मांडव?
तिथं घेवडा लावायचा आहे, घेवड्याच्या बिया लावायच्या आहेत आणि तिथं मांडव करायचा आहे. ह्या अननस झालाय, एक आम्ही पिकला आणि तो खाल्ला पण, आणि एक कच्चा आहे. हा माडांना पण आम्ही खत घातला, भरणी बिरणी टाकली खत टाकून. हे केळी पसवले. सगळ्या अखंड वाडीला खत टाकला.
आपला शेणखत पण टाकलेला आहे.
शेणखत नाही यंदा टाकला, शेणखत शेण सगळं विकला. हे आता फणस हे राहिलत काढायचे, अर्धे काढले आणि अर्धे आहेत ते काढू आपण. सीताफळ आहे, सीताफळ भरपूर आले.
भरले.
भरले हो. भरपूर झाडाला आमच्या सीताफळं लागलेत. पहिले आमची गुरं ह्याच्यात होती, दाखवली होती तुम्हाला, ह्याच्यात होती. आणि इथं दोन गाई बांधलेल्या आमचे, झेमलाला आणि राणीला इथं बांधलेले. पण आता पावसाळ्यामुळं आम्ही ह्या वाड्यात नेली हो सगळ्यांना.
इकडनं तिकडं.
हां, आणि ही आम्ही पडवल लावली. पडवला लावल्या, सगळी चांगली उगवले मस्तपैकी. हा पण गवत नको उठायला म्हणून हा आम्ही प्लॅस्टिक करला.